24वे जैन तीर्थकर भगवान महावीर स्वामी यांच्या 2550व्या निर्वाण कल्याणक महोत्सवाकरिता राज्य शासनामार्फत राज्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून त्यांनी दिलेला संदेश आणि विचार याची शालेय विद्यार्थ्यांना ओळख व्हावी याकरिता शिक्षण विभागाने दिनांक 25 ते 30 सप्टेंबर 2024 या कालावधीत जिल्ह्यातील प्रत्येक शाळेत निबंध स्पर्धाचे आयोजन करावे. या स्पर्धेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात भगवान महावीर यांच्या 2550व्या निर्वाण वर्षानिमित्त जिल्हास्तरीय समितीची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीस राज्य समिती सदस्य ललित गांधी, समितीतील सदस्य जसवंतभाई रसिकलाल शाह, नरेंद्र ओसवाल, कांतीलाल संघवी, राजेंद्र ओसवाल, ऋषभ छाजेड, सुरेश रोटे, अमित वोरा, महावीर तकटे, मेघ गांधी, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, उपशिक्षणाधिकारी शंकर यादव तसेच प्रत्येक तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी उपस्थित होते.